M P S C वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. आज आपण बघणार आहोत अग्निज खडकांचे वर्गीकरण. याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही खडकांचे वर्गीकरण, classification of rocks हे पाहिलं असेल. आज आपण बघणार त्यातील एक जो रॉकचा प्रकार आहे igneous रॉक, अग्निजन्य खडक किंवा अग्निय खडक किंवा अग्निज खडक है ना, त्याचे वर्गीकरण बघणार. काऊन रे बाबा एवढं? तर M P S C म्हणते स्पर्धा वाढली आहे. आता मी काय तुम्हाला वरवर विचारेन नाही, मी डीपमध्ये विचारेन, तुम्ही डीपमध्ये जा. जर डीपमध्ये जाल तर तीर मारा, नाही तर पहिलं तीर रान, बरोबर आहे, राईट? आपल्याला तीर मारायचे आहे की नाही? तीर मारण्यासाठी थोडीशी डीपनेस घेतलं पाहिजे, थोडी डेप्थ घेतलीच पाहिजे. त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे, ठीक आहे. तर आज आपण छानपैकी समजून घेऊया. पण नेहमीप्रमाणे तुम्हाला माहित आहे, दोन प्रश्न डोक्यात आपण ठेवलेच पाहिजे. तर पहिला प्रश्न है ना तुमच्यासाठी, अयोग्य जोडी ओळखा, Find out the incorrect pair. तो म्हणता सर सगळीकडेच इनकरेक्ट पेअर्स राहते. अबे ते नाही, खडकाचे तुम्ही इकडे तिकडे लक्ष द्यायचं नाही जोपर्यंत परीक्षा पास हो नाही, फक्त इकडं, बाकीच्या पेअरकडे नाही पाहायचं. आलं ना लक्षात? ठीक आहे. अग्निज खडक, igneous रॉक आणि त्याचं प्रकार. पहिला आहे ग्रॅनाइट. कुठला प्रकार आहे रे बाबा? प्लुटोनिक इंट्रुझिव्ह म्हणजे पातालिक भूपृष्ठाखालील. रायोलाइट उपपातालिक भूपृष्ठाखालील किंवा हायपोबिसल इंट्रुझिव्ह. लॅपिली स्फोटक भूपृष्ठाखालील, भूपृष्ठावरील एक्सप्लोजिव्ह एक्सट्रुझिव्ह. त्याच्यानंतर गॅब्रो नीरव भूपृष्ठावरील क्वाइट एक्सट्रुझिव्ह. कोणता चुकीचा आहे पेअर ते आपल्याला पाहायचं. तर त्यासाठी आपल्याला व्हिडिओ समजून घ्यावा लागेल, आहे की नाही? दुसरा आपला प्रश्न आहे, ग्रॅनाइट या खडकाबाबत अचूक विधाने कोणती? Which is or are correct statements with regard to the granite rock? अ भरड दाणेदार खडक आहे म्हणते, कोर्स ग्रेन्ड रॉक. फेल्डस्पार खनिज विपुल प्रमाणात असते म्हणते, रिच इन फेल्डस्पार मिनरल. आणि क अपक्षरण क्षम नाही नाही आहे म्हणते, रेजिस्टंट टू इरोजन याचा अर्थ हा ना. तर ते आपल्याला आता हे समजासाठी आपल्याला व्हिडिओ समजणं आवश्यक आहे परिपूर्णपणे, है ना. डिटेलमध्ये डिटेलमध्ये समजला तर मग हे सगळे प्रश्न अशा प्रकारचे तिकडे प्रश्न येत आहे ते समजून जाते, बरोबर आहे. चला मग चला, तर आपण पहिल्यांदा बघूया वर्गीकरण. आपल्याला माहित आहे igneous रॉक, अग्निजन्य खडक कशापासून बनलेला आहे? बरोबर आहे, प्रावरणापासून. तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिला बा, प्रावरणापासून. प्रावरण मॅन्टल कुठं आहे? पृथ्वीच्या आतमध्ये. ते कसं बाहेर निघते? ते ज्वालामुखीच्या है ना, प्रोसेसमधून, ज्वालामुखीय प्रक्रियेतून ते पृष्ठभागावर येते आणि पृष्ठभागावर येते ना मग थंड होते. थंडा झाला का सॉलिडिफाईड, सॉलिडिफाईड झाला का खडक, बरोबर आहे, राईट. मग एवढं काय सांगायचं नाही, तसं नाही. तर ज्वालामुखीमधून असा येते, वर येते आणि वर थंड होते असा नाही. वर येते त्याचे भी स्टाईल आहे, एकदम स्टाईल ज्वालामुखीची. आणि काय काय वेळा वर येऊच दे नाही, आतमधले आतमध्ये गुडगुड गुडगुड करून थंडा करून टाकते. तर असा दोन प्रकार तुम्हाला दिसा. एक तर ज्वालामुखी प्रक्रियेतून तो प्रावरण जे आहे, मॅन्टल जे आहे, लावा, तो वर यायचा प्रयत्न करते पण येच नाही, आतमध्येच थंडा होते. जेव्हा आतमध्ये थंडा होते आणि खडक बनते त्याला भूपृष्ठाखालील intrusive rocks म्हणतात. आणि काय काय येऊन जाते वर, वर येते आणि वर थंडा होते ना मग खडक बनते, त्याला म्हणते भूपृष्ठावरील एक्सट्रुझिव्ह रॉक. तर वर येऊन भूपृष्ठावर थंड होऊन खडक बनला एक्सट्रुझिव्ह, भूपृष्ठाच्या खाली इंट्रुझिव्ह. पहिलं बेसिक. आता भूपृष्ठावरील जे आहे त्याचे अजून नॉमेनक्लेचर दिले आहे. पहिला त्याला निस्सरी पण म्हणते, इफ्युझिव्ह. निस्सरी म्हणजे बाहेर टाकते, बाहेर टाकते म्हणून इफ्युझिव्ह, निस्सरी. दुसरा ज्वालामुखीय, कारण बाहेर कुठून निघते, ज्वालामुखीय प्रक्रियेतूनच निघते, म्हणून त्याला ज्वालामुखीय खडक किंवा व्होल्कॅनिक रॉक म्हणते. क्लिअर, लक्षात आलं? आता हे दोन झाले, हा एक झाला भूपृष्ठावरील आणि दुसरा झाला भूपृष्ठाखाली. आता भूपृष्ठावर जेव्हा ज्वालामुखीय प्रक्रियेमधून तो खडक बनते म्हणजे बाहेर लावा निघते आणि खडक बनते, पण निघते कसा रे बाबा, how style, how म्हणजे त्याची स्टाईल कसा चालते नाही का, असा टिंग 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 कसा चालते त्याच्यावर, त्याच्या स्टाईलवर. कधी कधी असा हळू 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 निघते, कसा निघते, हळू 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 निघते आणि कधी असा बुम ब्लास्ट करते. जेव्हा हळूहळू निघते म्हणजे शांतपणाने निघते, शांतपणाने निघते म्हणून त्याला काय म्हणतो आपण, क्वाइट, नीरव, शांत प्रकारे, आणि मग सॉलिडिफाईड होते ना खडक बनते, बरोबर. आणि दुसरा आहे एक्सप्लोजिव्ह बूम, काय करते, एक्सप्लोजिव्ह बूम करते. मग एक्सप्लोजिव्ह बूम करते म्हणजे तो दुसरा प्रकार, म्हणजे पहिला झाला क्वाइट, दुसरा झाला एक्सप्लोजिव्ह. म्हणजे भूपृष्ठावर दोन स्टाईलनं निघते, दोन स्टाईलच्या आधारावर दोन उपप्रकार. भूपृष्ठाखाली, आता भूपृष्ठाखालीच थंड होऊन जाते, प्रावरणातून वर येते ना कुठंतरी थंड होते, प्रावरणाच्या जस्ट वर आला आणि थंड झाला तर त्याला आपण काय म्हणतो, प्लुटोनिक, पातालिक. पाताळ, पाताळ, पाताळ नाही का, पाताळ लोक म्हणतो एकदमच आपण म्हणतो नरक, तर नरक होय हा प्लुटोनिक है ना. प्लुटो, प्लुटो म्हणजे कोण आहे? अंडरवर्ल्डचा देव. What is mean by Pluto? Pluto is nothing but the god of underworld. म्हणून प्लुटोनिक म्हणजे अंडरवर्ल्ड. अंडरवर्ल्ड म्हणजे कोणतं? नरक, बरोबर आहे. प्लुटोनिक त्याच्यावर, त्याच्यावर थोडस म्हणजे पृष्ठभागाच्या खाली आहे, पृष्ठभागाच्या खाली आहे, खूप खाली नाही आहे, खूपच खाली नाही आहे, प्रावरणाच्या जस्ट वर नाही, वरपर्यंत आलाय पण पृष्ठभागावर नाही, पृष्ठभागाच्या खाली. त्याला काय म्हणतो आपण? हायपॅबिसल, उपपातालिक. काय म्हणतो? हायपॅबिसल, उपपातालिक. म्हणजे याचे बी प्रकार झाले, एक प्लुटोनिक आणि दुसरं हायपॅबिसल. म्हणजेच काय दिसतंय आपल्याला? खडक कुठे निर्माण झाला, काय खडक पृथ्वीवर किंवा पृथ्वीच्या खाली निर्माण कुठे झाला, त्याच्या त्या लोकेशनवर आधारित आपल्याला दोन वर्गीकरण दिसून येते. एक पृष्ठभागाखाली, दुसरं पृष्ठभागाच्या वर. त्याचेही दोन दोन उपप्रकार, पृष्ठभागाखालील प्लुटोनिक, पातालिक आणि हॅपिबिसल म्हणजे उपपातालिक, आणि पृष्ठभागाच्या वर क्वाईट शांत किंवा नीरव, आणि दुसरं आपण काय बघतोय? स्फोटक, एक्सप्लोसिव्ह. Getting the point? ठीक आहे. आता याला आपण थोडंसं डिटेल समजून घेऊया. याला डिटेलमध्ये बघा, इंट्रुझिव्ह आणि एक्सट्रुझिव्ह आहेत. शिलारस थंड होण्याचे स्थान जे आहे त्याच्या आधारावर आपण पाहिलंय, प्लुटोनिक म्हणजे खूप खोल, इन डीप, आणि हॅपिबिसल म्हणजे उथळ, उथळ वर पृष्ठभागाखाली आहे पण जवळपासच आहे. ठीक आहे. पृष्ठभागावर लावा येण्याच्या आधारावर कशा प्रकारे लावा येतो बा, है ना, तर स्फोटक म्हणजे भूम होते आणि हळूहळू म्हणजे नीरव, बरोबर आहे. ठीक आहे. आता याचे अजून क्लासिफिकेशन, याचे अजून क्लासिफिकेशन, अजून वर्गीकरण. हे जे आहे प्लुटोनिक जे आहे ते एक तर पिग्मॅटिटिक असेल, पिग्मॅटिक, पिग्मॅटिटिक म्हणजे पिगमेंट, पिगमेंट म्हणजे ठपके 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 पडले आहे, पिगमेंट आहे ना, डॉट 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 कुठलं तरी दिसते असं, किंवा फॅनेट फॅनेरिटिक आहे, किंवा काय आहे फॅनेरिटिक आहे, एक तर खूप डॉट डॉट आहे किंवा त्याच्यामध्ये दाणेदार काहीतरी आहे, दाणेदार भरड दाणेदार असं काहीतरी आहे. एक तर खूप सारे असे डॉट डॉट आहे किंवा भरड दाणेदार आहे. Getting the point? लक्षात आलं का? कोणते? प्लुटोनिक. कोणते? प्लुटोनिक. आणि हाफॅबिसल कसे असेल? अफेनेटिक. कसे असेल? अफेनेटिक असेल, एक्झाम इन जनरल अफेनेटिक असेल. ठीक आहे. एक्सप्लोजिव्ह मध्ये पायरोक्लास्टिक किंवा फ्रॅगमेंटल, याला काय म्हणू? Pyroclastic, pyro pyroclastic, pyro means volcano, व्होल्कॅनिक, पायरोक्लास्टिक, व्होल्कॅनिक. लक्षात आलं का? फ्रॅगमेंट तुटक तुटक आहेत, तुटलेले आहेत, है ना. नीरव किंवा क्वेट जर बघितले तर ते ते कसे आपल्याला अफिनिटिक याच्यासारखेच, हाफेबिसल, अफिनिटिक, अफिनिटिक किंवा ग्लासी असतील. हाफेबिसल ग्लासी आहेत का? नाही, हाफेबिसल ग्लासी नाहीत, पण नीरव हे अफिनिटिक पण असणार हाफेबिसल सारखे किंवा ग्लासी पण असतील. लक्षात आलं का? आणि पातालिक जे आहे ते कसं आहे? पिग्मॅटिटिक आणि फॅनरिटिक. हाफेबिसल अफिनेटिक म्हणजे फाईन ग्रेन, फाईन ग्रेन. इथे क्विट फाईन ग्रेन किंवा ग्लासी चमना चमकणारा, आणि इथं pyroclastic, pyro means volcano, pyroclastic किंवा फ्रॅगमेंट. क्लिअर? लक्षात आलं का? पहिलं लक्षात घ्या, इंट्रुझिव्ह, एक्सट्रुझिव्ह. इंट्रुझिव्हचे प्लुटोनिक, हायपोबिसल, एक्सट्रुझिव्हचे एक्सप्लोजिव्ह, क्वाइट. पातालिक कसा राहू शकतो? पिग्मॅटॅटिक राहू शकतो किंवा फॅनरिटिक राहू शकतो. हायपोबिसल अफिनेटिक राहू शकतो. इकडे क्विट सुद्धा अफिनेटिक राहू शकतो, पण तो ग्लासी सुद्धा राहू शकतो. एक्सप्लोजिव्ह पायरोक्लास्टिक राहतो. लक्षात आलं का? आता याचे उदाहरण, उदाहरण महत्वाचे कारण तसेच प्रश्न येते. तर इथं बघितलं जिथे प्लुटोनिक आहे, प्लुटोनिक आणि हायपोबिसल मध्ये थोडंफार समा समरस असतं, बरोबर आहे. पण जिथे पिग्मॅटिटिक हा शब्द लागलाय तर समजायचं तो प्लुटोनिक झालाय. तो कोणता? ग्रॅनाइट आहे, डायोराइट आहे, सिनाइट आहे. सिनाइट, डायोराइट आणि ग्रॅनाइट वगैरे हे जे आहेत हे इन जनरल प्लुटोनिक असतात का थोडे वर असतात. तर खूप जास्त जर दाणेदारपणा आला तर त्याला आपण काय म्हणतो? पिग्मॅटॅटिक. ठीक आहे, राईट. आता जर आपण हाफेबिसल बघितले तर पायरोक्झेनाइट है ना, शोन किनाइट, डायबेस किंवा डोलोराइट हे आपल्याला दिसतील. हे कोर्स ग्रेन असतात, हलके फुलके, पण एकदम नाही, एकदम थोडेसे फार हलके फुलके, ठीक आहे. पण इथे फाईननेस भरपूर असतं. एक्सप्लोजिव्ह मध्ये, एक्सप्लोजिव्ह म्हणजे ज्वालामुखीचा उद्रेक जो झालाय त्यातून जे बाहेर निघालेलं आहे ते इथे असतात. जसं बॉम्ब आहे, बॉम्ब म्हणजे मोठे मोठे दगड, जड जडजडते दगड, मोठे दगड कितीतरी किलोमीटर दूर फेकल्या जातात आणि ते एकदम बॉम्ब सारखे दिसतात, म्हणून त्यांना बॉम्ब म्हणतो. लॅपिली आहे, लॅपिली, लॅपिली म्हणजे असे छोटे छोटे ते थंड झालं त्याची पडणारे जे आहेत छोटे छोटे खडक, ते छोटे छोटे खडक थंड झाले की आपल्याला असे असे दगड दिसतात, त्याला लॅपिली म्हणतो. त्यानंतर ब्रॅसिया किंवा ॲग्लोमरेट, ब्रॅसिया किंवा ॲग्लोमरेट म्हणजे काय? खूप सारे खडक जे आहेत ते एकत्र एकत्र जमतात, ॲश आणि हे एकत्र जमतात आणि कन्सॉलिडेट होऊन जातात, त्याला आपण ब्रॅशिया म्हणतो. व्होल्कॅनिक डस्ट आहे, ॲश आहे, कित्येक वेळ वर राहते, ती पण आपल्याला इथे दिसून येते. टफ्स आहेत, कन्सॉलिडेट होतात असे, पाण्याने ॲक्वेटिक मुवमेंट आली की त्याच्याने कन्सॉलिडेट जेव्हा राख वगैरे होते तेव्हा टफ तयार होतात. तर आपल्याला काय दिसतंय, हे होलकॅनो मधून बाहेर निघालेले जे आहेत ते पायरोक्लास्टिक. ठीक आहे, क्लिअर. क्विट जे आहेत ते आपण बघितले, अफेनेटिक किंवा ग्लासी असतात. ते कोण? बसाल्ट. बसाल्ट आपल्याला माहित असेल, महाराष्ट्रामध्ये बसाल्ट प्रदेश आहे. दुसरा आहे अँडेसाइट आणि तिसरा आहे रायोलाइट. बसाल्ट, अँडेसाइट आणि रायोलाइट लक्षात ठेवायचे, एकदम कॉमन हे आहेत, विचारतात है ना. तर एवढं लक्षात आलं, ठीक आहे. आता आपण जर याला बघितलं बसाल्टिक याला, तर आपल्याकडे दोन उदाहरणं आहेत. आपल्याकडे काय आहे, दोन उदाहरणं आहेत. एक जो आहे बसाल्टचा, कारण की हा क्वेट आहे, हळूहळू हजारो वर्ष लेयर्स तयार करतात, एका लेअरवर दुसरी, दुसरी, तिसरी, तिसरी, चौथी, अशी कितीतरी फूट. म्हणजे जर बघितलं आपण हा कोलंबिया प्लॅटू तर हा चार हजार फूट उंच, इतका उंच आपल्याला दिसून येतो. हा पण आपला जो आहे डेक्कन प्लॅटू, हा डेक्कन ट्रॅप ज्याला आपण होतो तो पण जबरदस्त उंच हा आहे, है ना. याचा बघा किती आहे, हा युनायटेड स्टेटमध्ये आहे कोलंबिया प्लॅटू, आणि वॉशिंग्टन आणि ओरेगॉन हे दोन स्टेट्स आहेत त्याच्यामध्ये आहे. आणि याला जर याचं क्षेत्रफळ जर बघितलं तर six four five zero zero zero, सहा लाख पंचेचाळीस हजार स्क्वेअर किलोमीटर इतका मोठा प्रदेश आहे. त्यापेक्षा जास्त विस्तृत म्हणजे कोणता, भारतीय द्वीपकल्पामध्ये आहे, इंडियन पेनिन्सुलामध्ये आहे. तो म्हणजे आहे seven seven four triple zero, सात लाख चौऱ्याहत्तर हजार स्क्वेअर किलोमीटर. तो कुठे आहे, डेक्कनमध्ये आपल्याला दिसतोय. एवढा मोठा प्रदेश कव्हर केलेला आहे, दिसतोय तुम्हाला? ओके, ठीक आहे. तर आपल्याला काय दिसतंय, क्वेट जर बघितलं तर हळूहळू हळूहळू निघून थरावर थर तयार होतात आणि प्लॅटू पठार तयार करताना आपल्याला दिसून येतो. त्याच्यानंतर पुढचं जे आहे आपण वर्गीकरण बघूया. कशाचा आधार आहे हा, तर हा आधार आहे खनिजांच्या घडणानुसार, टेक्स्चर्स ऑफ the minerals, मिनरल्सचे textures कसे होतात त्याच्या आधारावर. जो याच्या आधी मी सांगितलंय त्याचं डिटेल क्लासिफिकेशन. पिगमॅटिक आहे, फॅनॅरिटिक आहे, अफिनेटिक आहे, ग्लासी आहे, परफेरिटिक आहे आणि फ्रॅगमेंटल आहे. किती प्रकार दिसतात? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा प्रकार कशाच्या आधारावर? मिनरल टेक्स्चर, मिनरल टेक्स्चर. तर पिग्मॅटिक, फॅनॅरिटिक, अफिनेटिक, ग्लासी, परफेरिटिक, फ्रॅगमेंटल. नावं असेच आहेत मराठीत बी, इंग्रजीतले नावं मराठीत जशान तसे आहेत. कुठं जर सापडत असेल तुम्ही तर लक्षात ठेवा, पण त्यापेक्षा हे सोपं आहे. ठीक आहे. आता पिग्मॅ पिग्मा पिगमेंट आहे ना, पिगमेंट आहे तर व्हेरी कोर्स ग्रेन, अतिशय जास्त भरड दाणेदार.
व्हेरी कोर्स ग्रेन आणि फॅनरेटिक कोर्स ग्रेन, त्याच्यापेक्षा छोटे दाणे पण कोर्स ग्रेन, दाणेदार असतात, भरड दाणेदार असणार. हे अतिशय भरड दाणेदार पिग्मॅटिटिक, हे भरड दाणेदार है ना. दोन्ही काय इन जनरल प्लुटोनिक, दोन्ही खडक कुठले आहेत? प्लुटोनिक आहे, फक्त एक खूप जास्त खाली आणि थोडेसे वर असं काही असेल, बरोबर आहे. पिग्मॅटिटिक ग्रॅनाइट आणि इकडे ग्रॅनाइट दिसतोय, पिग्मॅटिटिक डायोराइट आणि इकडे डायोराइट, पिग्मॅटिटिक सिनाइट आणि इथे पण सिनाइट, लक्षात घ्या. म्हणजे जे प्लुटोनिक रॉक आहेत त्यांच्यामध्ये हेवी पिगमेंटेशन जेव्हा होते तेव्हा ते पिग्मॅटिटिक, अदरवाईज ते फॅनॅरेटिक. क्लिअर? पण all plutonic rocks are either pegmatitic or phaneritic, pegmatitic or phaneritic. Okay. त्यानंतर ॲफिनेटिक, ॲफिनेटिक म्हणजे fine grain, micro. Aphanite means micro, aphanite means micro means not observed, aphanite means not observed आणि फॅनराइट मीन्स ऑब्झर्ड. जे दिसतात डोळ्याने दिसू शकतात फॅनरेटिक, जे डोळ्याने दिसू शकत नाही ॲफिनेटिक. ठीक आहे. फाईन ग्रेन आहेत, क्विट एक्सट्रुझिव्ह किंवा हाफेबिसल, क्विट एक्सट्रुझिव्ह असतील किंवा हाफेबिसल क्विट असतील. ठीक आहे. जसं बसाल्ट आहे, फेल्साइट्स आहेत, है ना, हे काय आहे? क्विट एक्सट्रुझिव्ह, हळूहळू वर आलेले आणि त्याच्यामुळे इथे ग्रेन्स दिसत नाही. बघा लक्षात घ्या, आता दोघांमध्ये जेव्हा जेव्हा प्रावरणातील लावारस बाहेर निघतो आणि हळूहळू हळूहळू थंड होतो, खडकाच्या याच्यात सांगितलं how the खडक, खडक काय आहे ते, है ना, हळूहळू थंड होतो, थंड हळूहळू झाला की क्रिस्टलायझेशन अधिक, जलद गतीनं थंड झाला तर क्रिस्टलायझेशन कमी. म्हणून हे पृष्ठभागावर आलेले भरकन, भरकन पृष्ठभागाला खाली टेम्परेचर कुठल्या कुठं थाउजंड डिग्री सेंटीग्रेड, थाउजंडच्या वर थाउजंड, आणि वर जर बघितलं तर तीस चाळीस डिग्री सेंटीग्रेड, पन्नास डिग्री संपला, केवढा मोठा फरक झाला. नाही इथं जर बघितलं तर तिथे थाउजंड असेल तर त्याच्याच जवळपास हळूहळू हळू थंड, हळूहळू होते म्हणून ग्रेन्स तयार होतात. इथे भरकन थंड होते म्हणून ग्रेन्स तयार होत नाही, फाईन ग्रेन. लक्षात आलं? ॲफिनेटिक. त्यानंतर ग्लासी, ग्रेनलेस, याचा ग्रेनच नाही, मिनरलच फॉर्म, इथं मिनरलच नाही भेटत, मिनरललेस हे असतात in general. These almost are extrusive, ते कसे असतात? एक्सट्रुझिव्ह असणार. पिचस्टोन, ऑब्सिडियन, प्युमाइस, परलाइट हे आपल्याला दिसून येते. पिचस्टोन, ऑब्सिडियन, प्युमाइस आणि परलाइट. त्यानंतर पोर्फिरिटिक, पोर्फिरिटिक म्हणजे दाणेदार असे मस्तपैकी वेगळ्या प्रकारचं टेक्स्चर असते, टेक्स्चर आहे, टेक्स्चर बनते म्हणजे पॅटर्न मध्ये टेक्स्चर बनते. पॅटर्न म्हणजे टेक्स्चर म्हणजे कसं, आपण जर अफिनेटिक मध्ये बनला तर फाईन ग्रेन, आणि इकडे फॅनरेटिक मध्ये बघितलं तर कोर्स ग्रेन. हा काय, हा दोघांचा मिक्सचर, फॅनरेटिकचा आणि अफिनेटिकचा कसा आहे मिक्स कसा आहे, तर हा काय करते, हा इंट्रुसिव्ह आणि एक्सट्रुसिव्ह असा गेम खेळते. म्हणजे आधी हळूहळू हळूहळू थंड होते, काही वेळ काही वेळ हळूहळू थंड झाला तर काय तयार होतील, कोर्स ग्रेन. आणि मग भरकन वर येऊन भरकन थंड होते, म्हणजे काय होते, फाईन ग्रेन. तर फाईन ग्रेन आणि कोर्स ग्रेन याचं कॉम्बिनेशन म्हणजे पोर्फेरेटिक. ठीक आहे, हे बघा बारीक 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 दाणे, मोठे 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 दाणे. पोर्फेरेटिक ग्रॅनाइट, ग्रॅनाइट कुठं राहते, प्लुटोनिक खाली राहते, पण प्लुटोनिक याच्यात तो तयार होत झाला आणि एका स्टेजला तयार होता होता तो भरकन जर वर आला काही अर्थ मोमेंटमुळे तर आपल्याला काय दिसेल, परफोरेटिक. जसं डोलोमाय डोलर डोलेराईट आहे, डोलेराईट सुद्धा काय दिसते आपल्याला, परफोरेटिक. म्हणजे आपल्याला काय लक्षात येते याच्यावरून, याच्यावरून हे लक्षात येते की प्लुटोनिक रॉक, याच्यावरून काय लक्षात येतं, प्लुटोनिक रॉक जर काही वेळात प्रक्रियेमध्ये, खडक बनण्याच्या प्रक्रियेमध्ये एका टप्प्यातून दुसऱ्या टप्प्यात इंट्रुसिव्ह आणि एक्सट्रुसिव्ह होऊन जात असतील, है ना, त्यावेळेला आपल्याला काय दिसतंय, परफोरेटिक हा प्रकार दिसून येतो. त्यानंतर फ्रॅगमेंटल मी सांगितलंच आहे, पायरोक्लास्टिक असतात, एक्सप्लोजिव्ह प्रकारचे असतात, बॉम्ब्स आहे, लॅपिली आहे, ब्रशी ॲग्लोमरेट आहे, व्होल्कॅनिक डस्ट आहे आणि टफ्स आहे, बरोबर आहे. ठीक आहे, आता नंतर आपण त्याचं अजून डिटेलमध्ये बघूया. कशाचा आधार आहे, तर रासायनिक आणि खनिजांचं संयोजन, केमिकल अँड मिनरॉलॉजिकल कंपोजिशन कसं आहे त्याच्या आधारावर आपण बघूया. काय आहे, ऍसिडिक आम्लधर्मी, त्यानंतर इंटरमिडिएट, दुसरा आहे बेसिक अल्कधर्मी आणि अति अल्कधर्मी ultra basic. Basically acidic आणि बेसिक आहे, त्याच्या मधला इंटरमिडिएट आणि बेसिकचा एक्स्ट्रीम म्हणजे अल्ट्रा बेसिक. ठीक आहे, राईट. तर पहिल्यांदा बघूया आपण काय आहे, तर त्याचा आधार जो आहे तो सिलिका कंटेंट. पण लक्षात घ्या, हे जे आहे ऍसिडिक आणि बेसिक नेचर आहे त्या रॉकचं, ते सिलिका कंटेंटमुळे नाही, but based on the percentage of the content of silica, सिलिकाच्या कंटेंटनुसार याचं वर्गीकरण होतं, म्हणून आपल्याला तो आधार दिसतो. प्रत्यक्षात सिलिका हा आधार नव्हे. Getting the point? Okay, ठीक आहे. सिलिका कंटेंट जर बघितलं तर काय दिसतंय, सिलिका कंटेंट जर बघितलं तर काय दिसतंय बघा, सिलिका हे आधार नव्हे, पण सिलिका कंटेंट बघितलं काय दिसतंय, sixty five to eighty five high silica content, खूप जास्त सिलिका कंटेंट कुठे आहे, ऍसिडिक याच्यामध्ये. इंटरमिडिएट याच्यामध्ये त्याच्यापेक्षा कमी, fifty two to sixty five.
त्याच्यापेक्षा कमी बेसिक मध्ये फोर्टी फाईव्ह टू सिक्स्टी, त्याच्यापेक्षा कमी लेस दॅन फोर्टी फाईव्ह म्हणजे अल्ट्रा बेसिक. म्हणजे आपल्याला काय दिसतंय, ऍसिडिक पासून अल्ट्रा बेसिक पर्यंत सिलिका कंटेंट कमी कमी होत गेलेलं दिसते, बरोबर आहे. सिक्स्टी फाय टू एटी म्हणजे हा आपल्याला हा एंड पॉईंट दिसतो अराउंड, आणि हा याच्यापेक्षा कमी होतं लो पॉईंट, म्हणजे about eighty five percent to less than the forty five percent हा रेंज आपल्याला काय दिसते खडकांमध्ये दिसते. ऍसिडिक मध्ये हायएस्ट, अल्ट्रा बेसिक मध्ये लोएस्ट. डेन्सिटी जर बघितली तर आपल्याला असं दिसते इथे सिलिका कंटेंट जसं जसं कमी कमी होत आहे, लक्षात घ्या, सिलिका कंटेंट जसं जसं कमी कमी होताना दिसते तसं तसं डेन्सिटी वाढताना दिसते, इन्क्रीज डेन्सिटी वाढताना दिसते. Two point seventy five to two point eight, two point seventy five and two point eight मधात आहे ना, याच्या मधात मधात आहे. त्याच्यात two point eight to three काय आहे, two point eight to three, two point eight to three point four ultra basic आहे ना, टू पॉईंट एट कारण की अल्ट्रा बेसिक आहे, हा रेंज राहीलच, पण याच्यापेक्षा जास्त इथे आपल्याला दिसून येईल. म्हणजेच काय, डेन्सिटी ही वाढताना दिसते, सिलिका कंटेंट कमी होताना दिसते, बरोबर आहे. डॉमिनंट मिनरल्स आता लक्षात घेऊया, मिनरल्स कुठले आहेत तर इन जनरल ऍसिडिक जे आहेत rocks त्यांना फेल्सिक रॉक म्हणतो. त्यांना कोणते रॉक म्हणतो, फेल्सिक रॉक म्हणतो. आणि बेसिक जे रॉक आहेत त्यांना आपण काय म्हणतो, मॅफिक रॉक म्हणतो. तर फेल्सिक रॉक म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये फेल्डस्पार जे आहे या मिनरलचं जे आहे कंटेंटचे खूप जास्त विपुल प्रमाणात असतं. यातला डॉमिनंट मिनरल आहे क्वार्ट्ज आणि फेल्डस्पार. फेल्डस्पार कुठलं, White and pink, white and pink, ठीक आहे, राईट. आता व्हाईट अँड पिंक असल्यामुळे हा कलर कसा झाला, लाईट, म्हणून हे कुठला झाला, लाईट ग्रुप. Acidic रॉक कुठल्या ग्रुपचे झाले, लाईट ग्रुप. लाईट ग्रुप का म्हटलेला आहे, कारण त्यातले जे मिनरल्स आहेत जे अत्यंत जास्त विपुल प्रमाणात आहेत, फेल्डस्पार आणि क्वार्ट्ज, हे लाईट कलरचे आहेत. Okay, on the other hand जर बेसिक याच्यामध्ये बघितलं, याच्यामध्ये काय मॅफिक, मॅफिक म्हणजे मॅग्नेशियम आणि फेरस. काय आहे, मॅग्नेशियम अँड फेरस. फेरस म्हणजे आयर्न, लोह, बरोबर आहे. तर मॅग्नेशियम आणि फेरस आहे ते दोन्ही कसे आहे, आयर्न कसा आहे, डार्क कलरचा आहे, म्हणून हा कोणता ग्रुप आहे, डार्क ग्रुप. कोणता ग्रुप आहे, डार्क ग्रुप. याच्यामधला जो आहे ह्याच्यामध्ये इथे फेल्डस्पार आणि क्वार्ट्ज हा अति प्रमाणात असतो, इथे फेरस आणि मॅग्नेशियम अति प्रमाणात असतो. या दोघांचं मिक्सचर जे आहे ते म्हणजे इंटरमिडिएट. या दोघांचं मिक्सचर म्हणजे काय आहे, इंटरमिडिएट. अल्ट्रा अल्ट्रा बेसिक मध्ये जर बघितलं तर फेरोमॅग्नेशियमचं अबंडन्स जबरदस्त आहे, फेरोमॅग्नेशियमचं अबंडन्स जबरदस्त आहे. त्यातलं ऑलिव्हाइन, पायरोक्झिन, अँफिबोल ऑलिव्हाइन है ना, पायरोक्झिन, अम्फिबोल हे मिनरल्स खूप जास्त रिच प्रमाणात आपल्याला, विपुल प्रमाणात आपल्याला दिसून येतात. आता याच्यामध्ये काय नाही आहे तर बरोबर आहे, बेसमध्ये जे आहे ते याच्यामध्ये नाही आणि याच्यामध्ये आहे जे बेसमध्ये नाही, बरोबर आहे. तर मग ऍसिडिक याच्यामध्ये काय नाही तर आयर्न आणि मॅग्नेशियम फारच कमी नसल्यासारखं किंवा नाहीच. इकडे फेल्डस्पार एकदमच कमी प्रमाणात, लो है ना, कमी प्रमाणात आहे. इथे काय नाही, इथे दोघांचे मिक्सचर आहे आणि त्यामुळे असं कमी प्रमाण वगैरे नाही, बरोबर आहे, मध्यम आहे तो, ठीक आहे. इथे जर बघितलं तर little or no folds feldspar, इथे कदाचित अल्ट्रा बेसिक मध्ये फेल्डस्पारच दिसणार नाही किंवा फारच कमी असेल, अत्यंत नगण्य असेल. गेटिंग the point, लक्षात आलं? आता जर यांची कॅरेक्टरिस्टिक्स एकदम बेसिक कॅरेक्टरिस्टिक्स घेतो मी, तर इथे बघितलं तर हा कसा आहे, हार्ड आहे आणि relatively resistant to erosion, erosion जास्त होत नाही है ना. आणि त्याच्यामुळे हे खडक आपण कशाला वापरतो, घरा घराचं बांधकाम वगैरे याच्यासाठी आपण अधिकाधिक वापरतो. त्यातला most popular is a granite. इथे जर बेसिक मध्ये बघितलं तर आपल्याला काय दिसतंय, फाईन ग्रेन आहे. हे कसे फाईन ग्रेन आहे आणि इझिली इरोडेड. बसाल्ट हा पाण्याने सतत सतत ओला झाला तर लगेच इरोड होतो. इरोड होऊन त्याची जर क्षरण झालं, अपक्षरण झालं तर मस्त माती बनते. आणि बघा आपल्या इकडे काळी माती आहे, रेगूर काळी माती, बरोबर आहे. ब्लॅक कॉटन सॉइल कशामुळे झाले, बसाल्टिक आहे ना, इरोजनमुळे बसाल्ट. गॅब्रो आहे दुसरं, तिसरं आहे डोलेराईट आहे. हे कुठले येतात, लाईट ग्रुप आहे ना, बेसिक आहे. पण हे कसे आहेत, हे असे जरी असले तर हे हेवी आहेत. हे कसे आहेत, हेवी आहेत, हे खूप भारी आहेत. हे कम्पॅरेटिव्हली हलके आहेत, हे खूप भारी आहेत असं आपल्याला दिसून येतं. इंटरमिडिएट जर बघितले तर हे कोर्स ग्रेन आहेत, फॅनरिटिक आहेत, कोर्स ग्रेन असतात. इंटरमिडिएट कसे असतात, कोर्स ग्रेन असतात, म्हणजे याचं थोडंसं घेते पण हे खूप जास्त कोर्स असतात, हे खूप जास्त फाईन असतात. या दोघांचं मिश्रण म्हणजे कोर्स ग्रेन. कोणतं आहे, डायोरिट आहेत आणि अँडेसाइट आहे. आता याच्यामध्ये बघा, डायोराइट कसे आहे, इंट्रुझिव्ह, अँडेसाइट कसा आहे, एक्सट्रुझिव्ह. लक्षात आला, म्हणजे इथे दोन्ही इंट्रुझिव्ह आणि एक्सट्रुझिव्ह. इन जनरल हे ऍसिडिक इंट्रुझिव्ह, इन जनरल कसे इंट्रुझिव्हच असणार आणि हे कसे असणार, एक्सट्रुझिव्हच असणार. पण हे कसे एक्सट्रुझिव्ह पण राहते, इंट्रुझिव्ह पण राहते, कारण इंटरमिडिएट आहे. Okay right. हे अल्ट्रा बेसिक, अल्ट्रा बेसिक मध्ये उदाहरण आपल्याला दिसतंय इन जनरल है ना, पेरिडोटाइट, ड्युनाइट आणि पायरोक्झानाइट. हे रिच कशाचे असतील बघा, हे ऑलिव्हाइन आणि पायरोक्झिनचे रिच आहे, हे ऑलिव्हाइनचे रिच आहे. म्हणजे ह्या तीन मिनरल जे आहेत याचं रिचनेस याच्यामध्ये अधिकाधिक दिसतात. हे इन जनरल कसे असणार? इंट्रुझिव्ह. हे कसे असणार? इंट्रुझिव्ह असणार. जरी अल्ट्रा बेसिक असले तरी हे इंट्रुझिव्ह आपल्याला दिसून येतील. तर लक्षात आलं काय? थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे, पण तुम्हाला जर व्हिडिओ समजला नसेल तर अजून समजून घ्या, पुन्हा बघा, कारण याच्यासाठी काही गणित असं समजवण्यासारखं नाही आहे, पण तरी सुद्धा तुम्ही दोन तीन वेळा पाहिलं तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल, काही अडचण येणार नाही. अभ्यास करता त्याच्यामुळे तुमच्यासाठी ऑल the best.